तुझ्यासोबत पाऊस होऊन जगताना जगण्याचं भान विसरून गेलेला मी घेऊन आलो मनाच्या कुंचल्यात हवा तेवढा तुझ्या स्पर्शाचा श्रावण. तुझ्या डोळ्यात दाटलेल्या लाजेच्या धुक्यांनी पाडल्या अंगावर कित्येक शहाऱ्यांच्या सरीवर सरी. आसमंताच्या कवेत नववधूसारखी नटलेली अवनी तुझ्या माझ्या भेटीला हिरवळीचा शालू पांघरून गेली बघ. जणू माझा आणि पावसाचा हट्टयोग होता त्या दिवशी. ना त्याचा वर्षाव थांबत होता ना चुंबनाचा. पावसाच्या थेंबांनी लाजून लाजाळूने मिटून घ्यावे स्वतःला, तशी जास्वंदाच्या पाकळ्यांसारखी तू बिलगून होतीस मला अगदी. त्या हट्टी वळीवाच्या पावसापेक्षा मी नाहून निघालो तुझ्या बटांच्या संतत धारेखाली. काळ्या मातीच्या घट्ट कुशीमध्ये निपचित पडावं एखादं बीज अंकुरण्यासाठी, तसा निपचित होतो मी तुझ्या कुशीमध्ये पुन्हा नव्याने उगवल्या. विजांच्या कडकडाटाने भंग पावणारी तुझी माझी मिठी निद्रा पुन्हा एकदा स्वार होत होती स्पर्शावर त्याच वेगाने. तुझ्यावर मी कोसळतोय की पाऊस, इतका हरवून गेलेलो तुझ्यात मी, या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी तो बरसत होता पुन्हा पुन्हा तुझ्या माझ्या ओठांवर. वाटलंच तुला कधी आयुष्यातून दूर गेलोय तुझ्या, नभाकडे पाहून फक्त एक आरोळी दे, मी एकरूप होईन पुन्हा त्याच वेगाने, अगदी पाऊस होऊन, अगदी पाऊस होऊन, अगदी पाऊस होऊन. धन्यवाद. लेखन आणि अभिवाचन Gajanan uphade.